रोहित हांडे यांचा पाळीव कुत्रा टायटन हा चौदा डिसेंबर रोजी मंचर शहरातून हरवला आहे. हांडे कुटुंबियांनी शोध घेऊन देखील अद्यापपर्यंत टायटन कुत्र्याचा शोध लागलेला नाही. टायटन हा रॉटविलर जातीचा नर कुत्रा असून दीड ते दोन फूट उंचीचा आहे. पोटाच्या डाव्या बाजूला पांढरा डाग आहे. हांडे कुटुंबियांनी जुन्नर टाइम्सशी संपर्क साधून सांगितले की टायटन हा आमच्या कुटुंबाचा अविभाज्य घटक आहे. तो बेपत्ता झाल्यामुळे हांडे कुटुंबीय सध्या तणावामध्ये आहेत. जो कुणी या बेपत्ता कुत्र्याची माहिती देईल त्यांना तब्बल अठरा हजार रुपये रोख बक्षीस देणार असल्याचे रोहित हांडे यांनी सांगितले आहे. कुणाला हा कुत्रा आढळल्यास नव्याण्णव वीस बारा एक्केचाळीस चोपन्न या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन रोहित हांडे यांनी केलेले आहे. JUNNAR TIMES, Manchar.